त्यांच्या या वक्तव्याचा विविध स्तरांमधून हो निषेध व्यक्त केला जात असून छत्रपतींबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणारा राहुल हा औलाद असल्याचं वक्तव्य साताऱ्यातील शिवप्रेमींनी केले आहे साताऱ्या शिवप्रेमी आक्रमक झाले असून इतिहासाचे विकृतीकरण करणारा राहुल सोलापूरकर हा महामूर्ख माणूस असून सध्या महाराष्ट्राला इतिहासाचे डोस पासतोय आहे येणार का येऊन देणार आहे सरकार हे असं मला जाणवायला लागलेलं आहे यापूर्वी पण असे कितीतरी झेंडे असे महाराजांबद्दल आपल्या आदर्श छत्रपती शिवरायांना आपलं आपण दैवत मानतो त्या दैवताबद्दल बोलण्याची यांची हिंमत होती याचं कारणच सरकार आहे या सर्व सरकारी राजकारणी लोकांनी जर ह्या लोकांना पाठीशी घातलं नाही ना तर ही वेळ येणार नाही प्रत्येक ते वेळेस तेरावे वंशजांना जर, जर तुम्हाला सांगावं लागत असेल तर त्या घराण्याचा तुम्ही राजकारणी आणि सर्व जण अपमान करता असं आम्हाला मराठा क्रांती मोर्चातर्फे मी जाहीर आव्हान करतोय सर्व लोकांना की तुम्ही निवेदन सर्व आम्ही देतो पण त्याच्यावर तुम्ही दुर्लक्ष जाणून बुजून करतात आणि इतिहासामध्ये तोडमोड करणाऱ्यांना तुम्ही जवळ करता आणि बाजूला माफी मागितली की बाजूला करता तुमची लायकी नाही सर्वांची की त्या माणसाला सजा द्यायची आज दोन दिवसापूर्वी तुम्ही जर केलं ना ते तर कोणाची ताकद होत नाही असल्या माणसांची की अशा परत परत वगना करायची आज आज, आज आम्ही निवेदन दिले दोन दिवसात जर ह्याच्यावर कारवाई झाली नाही तर दुसऱ्या दिवशी याचा वेगळा परिणाम दिसेल हे आम्ही आज ठोकून सांगतो कारण की यापुढे आम्ही ऐकणार नाही तुम्हाला करा त्याला सजा करू नका यापुढे आम्ही महाराष्ट्रात अशा लोकांना फिरून देणार नाही ही आज मी आम्ही मराठा क्रांती मोर्चा राजधानी तर्फे आव्हान करत आहे स्वतःला प्रकाश होत आणण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य करायचं आणि ग्लॅमर मिळवायची अशी प्रथा जुनू महाराष्ट्रामध्ये आलेली आहे त्याचं कारण आहे की शासनाने आणि प्रशासनाचं शिवाजी महाराजांच्याबद्दलचं वेगळी प्रेम आणि कुचकामी धोरण यापूर्वी ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अवमानास्पद टीका टिप्पणी केली त्याच्यावर जर प्रशासनानं कठोर कारवाई केली असती तर आज राहुल सोलापूरकर सारखा अफजल खानाच्या अवलात छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य करू शकलं नसतं राहुल सोलापूरकरला जर बघितलं त्याची जीएसटी बघितली तर निश्चितपणे आपल्याला किंवा अफजल खानाच्या अवराजेही सिद्ध होईल कारण त्याने जे केलेले वक्तव्य आहे हे वक्तव्यानंतर त्याने मागितलेली जी दिलगिरी आहे जर आपण दिलगिरी नीटपणे ऐकली तर आपल्या लक्षात येईल जगाच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा सरकार सर्वगुण संपन्न राजा कोणीही झालेला नाही लढाऊ वृत्तीत कुशाग्र चालाक बुद्धी उत्कृष्ट वाणी आणि चारित्र्य संपन आणि शिलता असणारा एकमेव राजा जगाच्या पाठीवर आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवाजी महाराजांच्या बुद्धीचातुर्याचं चा सर्वात मोठं एक नमुना म्हणून जर आपण पाहिलं तर ते आहे आग्र्याहून सुटका आग्र्याहून छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली सुटका ही त्यांच्या बुद्धीचातुर्याचं चा प्रतीक आहे असं असताना जर राहुल सोरापूरकर दिलगिरी व्यक्त करताना सुद्धा लाच हा शब्द बाजूला काढा पण पेट्यारतून केलेली सुटका ही अशीच आहे असं जर वक्तव्य करत असेल तर त्याला ही दिलगिरी म्हणजे जुजबीपणा आहे असं स्पष्टपणे होत आहे प्रशासनाला आता सर्वांनी एक विनंती केलेली आहे जर कठोर कारवाई प्रशासनानं केली नाही तर या राजधानी साताऱ्यातून घेतलेला निर्णय तशा पद्धतीनं आतापर्यंत इतिहास घडवतो तसाच इतिहास मराठी क्रांती मोर्चा शिवप्रेमी उदयनराजेप्रेमी आणि प्रेमी हे घडवतील आणि हिथून पुढे कुठल्याही प्रकारे शिवाजी महाराजांचं त्यांच्या कुटुंबाचा अपमान सहन करणार नाही कायदा हातात घ्यावा लागला तर वेळप्रसंगी घेऊ शासन अतिशय उत्कृष्ट रहना नहीं याची दखल प्रशासन ने ने शासना धन्यवाद ने आपको कलेक्टर साहब के हाथों से नामी घर मिल रहा है आपका घर बहुत सुंदर होगा अरे नहीं बेटा हम तो बहुत छोटे आदमी हैं चाचू डों मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी कालिका सरिया लाना मत मजबूत कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप संग आग से लड़कर घर को दे देर का कालिका सरिया मैं भूली नहीं कालिका टी कालिका टी फैसला चुम मजबूत हो